माझं नाव अशोक सुरेश शिकारे, राहणार बाळगोन, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट एकतीस अडुसष्ट. मला पूर्ण क्षेत्र आहे दहा एकर. दहा एकरमध्ये मी पहिला ऊस, केळी, सोयाबीन, ज्वारी, उडीद हे घेत आहे. पण ह्यावेळेस मी कलिंगड लावलं आहे. आता एक सव्वा एकरात कलिंगड लावलं आहे, अतिशय उत्तम आहे. सत्तेचाळीस दिवस झाले ह्या प्लॉटला. आता हे पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान चालू आहे. पूर्ण मिसळ डोस वगैरे त्यांच्या पद्धतीने चालू आहे. फवारण्या ह्या पानाची साईज, कलिंगडाची साईज आता सध्या तीन साडेतीन किलो सा जा झालेली आहे. तरी आता ह्याच्या पुढचं बी त्यांच्याच ह्याचे घ्यायचे अशी अपेक्षा आहे आमची की पाच किलोच्या पुढं जाईन म्हणून. एक ह्याची साईज पाच किलोच्या पुढं जाईन हे आता दिसून येत आहे आम्हाला. पन्नास दिवस झाले आहेत प्लॉटला. पन्नास दिवसात माझे अपेक्षा आहे की बाबा पस्तीस टन माल निघन आणि वीस दिवस टाईम आहे काढणीला. आता पस्तीस टन कलिंगड निघाला, सरासरी दहा जरी बारा रुपये भाव लागला तरी हे तीन ते साडेतीन लाख रुपये होतात आपल्याला. आपला खर्च सा पूर्ण मजूर हे धरून सध्या लाख रुपये होऊ शकतं. दोन अडीच लाख रुपये दोन महिन्यात नफा होऊ शकतो. हा चांगला म्हणजे चांगला आहे, त्यामुळं काय अडचण नाही आहे. पाटील बायोटेकचं वापरल्यामुळं मला फायदा झालेला आहे, पण तुम्ही पण वापरा, ह्याचा फायदा आहे. ह्या म्हणजे कमी खर्चात आणि जास्त फायदा होतो, उत्पन्नातही ब जास्त वाढ होते.